Palghar लोकसभेसाठी बहुजन विकास आघाडीचे उमेदवार श्री राजेश पाटील ह्यांचा नवघर माणिकपूर परिसरात प्रचार फेरी चालू आहे. आजच्या ह्या प्रचार फेरीमध्ये माननीय नारायण मानकर, श्री संदेश जाधव, श्री उमा पाटील आणि इतर माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित आहेत. आता राजेश पाटील काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
आपल्याला या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत प्रचंड संख्येने. याचं परिवर्तन आपल्याला वीस मे रोजी आपल्या शिट्टी निशाणीवरती बटन दाबून आपल्याला प्रचंड मताने आपल्या उमेदवारांना विजयी करायचं आहे. आपल्याला आपले उमेदवार या ठिकाणी संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम तमाम बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांचं, आप्पांचं आणि कार्यकर्त्यांचं मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो, आभार मानतो की आपण सर्वांनी मला palghar लोकसभेत उमेदवारी दिली आणि सर्वसामान्य कुटुंबातला एक मुलाला एक सर्वोच्च पदावर जाण्याची संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे, त्याबद्दल मी आपले मनापासून धन्यवाद मानतो. गेली सत्तावीस वर्ष आपल्या सर्वांच्या सान्निध्यामध्ये अगदी लहानाचा मोठा आपल्या समोर झालेला आहे. जिल्हा परिषद मेंबर एकविसाव्या वर्षी आलो, सभापती दोन हजार दोन साली सव्वीसाव्या वर्षी आलो. जिल्हा बँकेवर मी संचालक म्हणून जात असताना या वसई विरार महानगरपालिका हद्दीमधील सर्व हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन आणि आपले नगरसेवक यांनी मला बँकेवर जाण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने मदत केली आणि आपण बँकेवर सुद्धा मला पाठवलं. आज सत्ता जिल्हा बँकेमध्ये आपले सर्वही आपल्यामुळे आहे. विधानसभेचा आमदार बनवलं दोन हजार एकोणीस साली आणि आज लोकसभेचा उमेदवार म्हणून आपण मला इथे उमेदवारी दिलेले आहे. मी निश्चित सांगेन आपलं नेतृत्व एवढं भक्कम आहे. लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, युवा नेतृत्व क्षितिज ठाकूर, राजू नाना आणि आपले सर्व मानकर साहेब, संदीप यादव साहेब, आपल्या इकडचे राजेश्वरी मॅडम, ज्यांनी आत्ताच प्रवेश केला ते राहुल पांडे, उमा पाटील साहेब, त्यांचा मित्रपरिवार आहे तो, इथले सगळ्या नगरसेविका आपल्या आता सर्वांच्या नावाचं पटकन नाही तर हयाताई आहे, छोटू डी एस के ग्रुप आपले सगळे, छोटू आनंद, नायर भाऊ आणि तमाम सगळे आपले कार्यकर्ते. आज एकच सांगेन का ही निवडणूक आपल्याला जिंकण्यासाठी लढायची, हे सगळ्यात आत्मविश्वास आपल्याला आहे. आणि ही निवडणूक का जिंकायची आपल्याला, तर आपल्या विकासासाठी जिंकायची. दोन हजार नऊ साली जेव्हा बळीराम जाधव साहेब खासदार होते त्यांनी आपली घरोघरी गॅस पाईपलाईन आणली. हे कोणाच्या संकल्पनामध्ये नव्हतं, मनातही नव्हतं, परंतु ते आप्पांनी खासदारांच्या माध्यमातून करून दाखवलं. डहाणूपर्यंत लोकल नेली. आज आपल्याला इथे गरज आहे की आपल्या इथे लोकलच्या फेऱ्या वाढल्या पाहिजे.
इथे टर्मिनल झाला पाहिजे. आपले खूप लोक हे उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये, राजस्थानमध्ये, गुजरातमध्ये, भारताच्या सर्व प्रांतांमध्ये जाणारे आहेत, तर त्यांना रिझर्वेशनसाठी मुंबईला जावं लागते, तिकडनं गाडी पकडावी लागते. इथे जवळपास चाळीस लाख लोकसंख्या ही इकडे आहे. म्हणजे बोईसर, palghar, वसईचा आपण प्रांत बघितला, साता नालासोपारा, तर सगळ्यांसाठी रेल्वेची खूप आवश्यकता आहे, तर ते आपल्याला करायची आहे. बाकी अनेक गोष्टी करायच्या आपल्याला ज्या खासदारांच्या माध्यमातून करता येतात. फार काही जास्त वेळ घेत नाही, परंतु एकच सांगेन का जे आपण आपल्या नेतृत्वाने आपल्या palghar जिल्ह्याचा म्हणजे जसं वसईचा विकास केला तसं palghar जिल्ह्यामध्ये विकास करायचा आहे आपल्याला. आणि उर्वरित संपूर्ण palgharचा जो ग्रामीण भाग आहे त्याच्यामध्ये अनेक समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी म्हणजे पाणी असतील, रस्ते असेल, लाईट असेल, पर्यटन क्षेत्र आहे, शेतकरी आहे, बागायतदार आहे, मच्छीमार आहे, यांच्यासाठी काही सुखसुविधा आपल्याला उपलब्ध करता येतील. शिक्षणाच्या, आरोग्याची सुविधा आपल्याला चांगल्या प्रकारे तिकडे एस्टॅब्लिश करायच्या आहेत, लाईटच्या व्यवस्था आहे, शिक्षण आहे, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. मी फिरतो त्या भागामध्ये एवढी वाईट परिस्थिती कधी बघितली नाही. दहा वर्ष खासदार झाले ते आपल्या पूर्ण जिल्ह्याला अतिशय चुकीचं काम त्यांनी केलं, कुठले चांगलं काम केलेलं आपल्याला दिसत नाही. तर निश्चित तुम्हाला सांगतो का आपल्या सर्वांच्या आज्ञेने आणि सहवासाने इथपर्यंत मी पोहोचलेलो आहे. तर मी निश्चित आपल्याला एक ग्वाही देतो की आपल्या शहरासाठी, सुंदर शहरासाठी, विकसित शहरासाठी मी खासदार म्हणून आपण निवडून द्याल, त्याच्या माध्यमातून मी चांगलं काम करून दाखवेन. आप्पाच्या नेतृत्वाखाली आपल्या सर्वांच्या सहकार्याने ते करण्याची जिद्द मी ठेवून आहे आणि तेवढं निश्चित आपल्या अपेक्षेवर खरं उतरेल एवढं आपल्याला ग्वाही देतो. वीस तारखेला आपलं मतदान आहे, या दिवशी शिट्टी या निशाणी समोरील बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करा. एक सांगतो, आता निवडणूक लागलेली आहे, अनेक लोक येतील, मला वाटतं काहीतरी दिवसामध्ये येणार आहेत नेते, बाहेरचे केंद्रीय नेते येणार आहेत. मला सकाळी काही पत्रकारांनी मानकर साहेब विचारलं की केंद्रीय मंत्री येतात प्रचारासाठी, तर तुमच्या याच्यावर प्रतिक्रिया काय आहे? तर मी सांगितलं आमचा पंतप्रधान, आमचा मुख्यमंत्री इथेच बसलेला आहे आणि आमचे सगळे महापौर, उपमहापौर, सभापती, नगरसेवक हेच आमचे मंत्री आहेत. आम्हाला मुंबई दिल्लीला जायची गरज लागत नाही, इथे कोणी येऊ दे, आमचे मंत्री हेच आहेत. या येणाऱ्या मंत्री एक दिवस येणार आणि ते निघून जाणार. आमचे मंत्री रोज इथे काम करतात, लोकांना चांगलं माहिती आहे. कोविड काळामध्ये आमच्याच मंत्र्यांनी काम केलं, लोकल चालवल्या, जेवणाची व्यवस्था केली, आरोग्याची सुविधा उपलब्ध, गॅस पुरवले, हॉस्पिटलच्या सीट वाढवल्या, या सगळ्या आमच्या मंत्र्यांनी वाढवल्या, त्यांनी वाढवल्या नाहीत. पाणी आमच्या मंत्र्यांनी आणलेलं आहे, त्या मंत्र्यांनी आणलेलं आहे. त्याच्यामुळे एक लाट होती, त्या लाटेमध्ये एकदा झालं ते वारंवार होणार नाही याची खात्री आम्हाला आहे. त्याच्यामुळे इथे कोणी जरी आलं तरी याच्यामध्ये आमच्या नेत्यांना, आमच्या मंत्र्यांना काही फरक पडत नाही आणि जनतेलाही फरक पडत नाही.
आणि ते पराभवाच्या भीतीने यायला लागले. अरे आपण एक सर्वसामान्य छोटा पक्ष आपला आहे, palghar जिल्ह्याच्या विकासासाठी झटतोय, पण आम्हाला समर्थन करायला पाहिजे त्यांनी, आम्हाला मदत करायला पाहिजे का बाबा तुम्ही राहा, तुम्ही चांगलं काम करता, एवढं मोठं संघटन आप्पांच्या माध्यमातून बांधलेलं आहे, ही काय खाऊ गोष्ट नाही का? तर आपण सगळेजण या विकासासाठी लोकांच्या प्रगतीसाठी झटतोय. त्यांनी स्वतःहून सीट द्यायला पाहिजे होती आणि बिनविरोध द्यायला पाहिजे होती असं मला वाटते. परंतु असू द्या, लोकशाही त्यांना लढायची इच्छा आहे, आपण आता आपल्या पद्धतीने लढू. आणि आपला एक खासदार किती महत्त्वाचा तुम्हाला सांगतो, जेव्हा दोन हजार दोन साली महाराष्ट्रामध्ये सरकार गडगडणार होतं त्यावेळेला आप्पांच्या एका मताची गरज होती. त्यावेळेला आप्पांनी सगळ्यांना सांगितलं, आप्पा जर सेना भाजपकडे गेले असते त्यांचं सरकार बसलं असतं, काँग्रेसकडे गेले असते काँग्रेस सरकार बसलं असतं. तर त्यांनी एक सांगितलं, मला जो पाणी देईल आमच्या वसईसाठी, जी योजना आमची दोनशे एक कोटीची मंजूर करून देईल त्यालाच आम्ही मत देणार. तेव्हा विलासराव देशमुख सरकारने एका मताच्या जोरावर आपल्याला ती पाण्याची योजना करून दिली, हे मला आवर्जून सांगितलं पाहिजे. म्हणून आज आपल्या इकडे पाणी आहे. तेव्हा आपण जनतेचा विचार केला, इतर गोष्टीचा विचार नाही केला. आणि आज पण तुम्हाला सांगतो, आज आपला एक खासदार जो आहे ना त्याचं पण खूप महत्व असणार आहे. ह्या एका खासदार जोरावर ह्या पा- तेव्हा आपण जनतेचा विचार केला, इतर गोष्टीचा विचार नाही केला. आणि आज पण तुम्हाला सांगतो, आज आपला एक खासदार जो आहे ना त्याचं पण खूप महत्व असणार आहे. ह्या एका खासदार जोरावर या palghar जिल्ह्याचा वसई गावच्या वसई महानगरपालिकेचा काया पालट करून दाखवू आपण, एवढा आत्मविश्वास आहे. धन्यवाद.
आघाड़ी के तरफ से सबको मैं धन्यवाद देती हूँ. बीस तारीख को एक्टिव रहो, स्पेशली the young generation. सभी वोटर्स को निकालो और मैक्सिमम वोट होना चाहिए अपना इधर से और अपना कैंडिडेट जीत के आना चाहिए. यही हम लोग सेलिब्रेशन करेंगे. Thank you.